स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील महाराजा ज्यूस सेंटर आणि राज ज्यूस सेंटर या परिसरात गाळ्याच्या मालकीवरून दोन गटांमध्ये जोरदार वाद निर्माण झाला. हा वाद इतका चिघळला की तो थेट हाणामारीत बदलला. घटनेमुळे परिसरात काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार संबंधित गाळ्याच्या ताब्यावरून सुरू झालेला वाद बाचाबाचीतून पुढं गोंधळात आणि नंतर हाणामारीपर्यंत गेला. यात दोन्ही बाजूंकडील काही जणांनी परस्परांवर हल्ला चढवत मारहाण केली. या झटापटीत काही जण किरकोळ जखमी झालेत. घटनेची माहिती मिळताच गावभाग पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी जमाव हटवून परिस्थिती नियंत्रणात आणली. सध्या दोन्ही गटांकडून पोलिसात तक्रारी दाखल करण्यात आल्या असून पोलीस तपास सुरू आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार घटनास्थळी CCTV footage उपलब्ध असून त्याचा अभ्यास करून दोषींवर कारवाई करण्यात येणार असल्याचं पोलिसांनी सांगितलंय.